स्थानिक मुलांच्या न्याय हक्कांवर कोणतीही गदा येऊ देणार नाही आणि त्यांचे हक्क डावलून स्विगीचे काम पनवेलमध्ये सुरळीत होऊ देणार नाही, असा इशारा भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव यांनी दिला आहे. तसेच स्थानिक मुलांवर अन्याय करून बाहेरून जे डिलिव्हरीचे काम करण्यासाठी जी माणसे मागवली आहेत ती गांजाचे सेवन करून नशेत काम करत आहेत. त्यामुळे जर उद्या कोणतीही मोठी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, असा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. स्वीगी इंस्टामार्ट कंपनी प्रशासनाकडून पनवेलमध्ये डिलिव्हरीचे काम करणाऱ्या स्थानिक मुलांवर अन्याय करत आहेत. त्यांच्या पगारामध्ये कपात करणे, त्यांना कोणत्याही कारणावरून कामावरून काढून टाकण्याचे कंपनी करत आहे. या होणाऱ्या अन्यायाविरोधात या स्थानिक मुलांनी सत्तावीस ऑक्टोबरपासून काम बंद आंदोलन सुरू केले, परंतु कंपनी प्रशासन यावर कोणताही तोडगा काढण्याऐवजी बाहेरून नवीन माणसे आणून आपले काम रेटत आहेत. दरम्यान स्थानिक मुलांना डावलून बाहेरून आलेले काही डिलिव्हरी बॉय गांजाचे सेवन करून काम करत आहेत. गुरुवारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अशा प्रकारे नशेत काम करणाऱ्या एका डिलिव्हरी बॉयला पकडून दिले. यावेळी त्यांनी आक्रमक पवित्रा घेत आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक मुलांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, असा विश्वास त्यांना दिला. तसेच जे डिलिव्हरीचे काम करत आहेत ती माणसे गांजाचे सेवन करून नशेत काम करत आहेत, त्यामुळे उद्या जर कोणतीही मोठी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, असा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
सत्तावीस ऑक्टोबरपासना स्विगी इन्स्टामार्टचे डिलिव्हरी बॉय जे आहेत त्यांनी कंपनीला एक लेटर दिलेलं की त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ते काम बंद आंदोलन किंवा आंदोलन छेडणार आहेत तीन तारखेपासून. पण कंपनीला वेळ देऊनही कंपनी एकदाही चर्चेला आली नाही. कंपनी या मुलांचं कुठलंच म्हणणं ऐकायला तयार नाही आहे. यांच्या पगारात कपात करतात अचानक. तीन दिवस जर कामावर आले नाही तर यांचे डायरेक्ट इन्सेंटिव्ह चेंज करतात. यांना कुठल्याही प्रकारचा विमा नाही आहे. कंपनी स्वतः डबल I D बनवते आणि त्याच नावाखाली या मुलांना दोषी ठरवून कामावरनं काढून टाकते. आज जेव्हा ही स्थानिक मुलं काम करायला नकार देत आहेत किंवा आपल्या न्याय हक्कासाठी भांडतायत, त्यावेळेला कंपनी बाहेरची माणसं आणून यांच्यावर दबाव टाकून काम चालू करण्यासाठी सांगतायत. पण भारतीय जनता पार्टी सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या मुलांच्या ठामपणे मागे उभे आहोत आणि इकडे कुठल्याही माणसाला बाहेरून येऊन स्थानिकांवर अन्याय करून आम्ही काम करून देणार नाही. दुसरी गोष्ट एवढी आहे की इकडे जेव्हा बघतोय की हे बाहेरचे रायडर्स येत आहेत, हे नशेमध्ये आहेत. आत्ताच काही वेळपूर्वी आम्ही एक रायडर पकडला जो गांजा पिऊन होता. अशी माणसं जर डिलिव्हरी घेऊन कोणाच्या घरी गेली, कोणाच्या घरी काय लुटमार झाली, काय घटना झाली तर स्विगी जबाबदार असेल त्याच्यासाठी. ही गोष्ट आम्ही आयुक्तांकडे, पोलीस कमिशनरकडे आणि प्रत्येक ठिकाणी न्यूजमध्ये पण हायलाईट करणार आहोत की अशी लोकं कुठलीही शहानिशा न करता हे कामावर ठेवतात आणि उद्या मोठी घटना झाली त्याला जबाबदार कोण?
शेवटचं सांगतोय की या मुलांच्या न्याय हक्कावर गदा येऊन कुठलंही काम स्विगीचं सुरळीत पनवेलमध्ये होऊ देणार नाही.